नमस्कार, आम्ही चाललो आहे मासे घ्यायला. हा आमचा मावस भाऊ आहे, हा आमचा भाचा. हा बघा सोलापूर हायवे दिसतोय. आता लागलेलो आहे सोलापूर हायवेला. हे आमच्या मावशीचं गाव आहे. आता आपण बघताय समाप्त. आता हे आहे सोलापूर हे pune जिल्ह्याची बाउंड्री. आपण pune जिल्ह्यामधून सोलापूर जिल्ह्यामध्ये पदार्पण करतोय. इथं बघत असाल तिथं उजनी डॅम आहे. आपण बघताय पोलिसांची चेकपोस्ट आहे. आता आता इलेक्शनचं वातावरण चालू आहे. हे सोलापूर जिल्ह्याची बाउंड्री आहे. सोलापूर जिल्हा चालू होतो आणि मागे जर आपण बघताय उभ्या पोलीस स्टेशन, तर तिथं आहे pune जिल्हा चालू होतो. हे नदीच्या कडेला आहे एकदम. हे बघा इथे मासेवाले बसलेले आहेत. अतिशय ताजे मासे आणि वासच असा येतोय. चिलापी मासा आहे, भिगवणचा स्पेशल जे आपण खातो, एकदम ताजे मासे येतो. मासे घेऊन आम्ही निघालो आहे आता घरी. आता परत एकदा सोलापूर आणि pune अतिशय अशा बाउंड्रीवरच्या ठिकाणी आम्ही प्रवास करतोय दोन जिल्ह्यांच्या. आपण बघताय हा उजनी डॅम आहे आणि हे भीमा नदी.
हा सोलापूर हायवे आहे. आता हा पुण्याच्या दिशेने आपण चाललेलो आहे आणि हा पूल म्हणजे दोन्ही जिल्ह्यांची बाउंड्री आहे. मित्रांनो, आपण हे मासे साफ करतो आता, खात नाही आपण, साफ करतो आता. हे धरणाचं पाणी आहे, जिथून मासे आले त्याच पाण्याने माशांना साफ करतोय आपण.